तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तुम्हाला आजचा काय बाजारभाव आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, थोडी तब्येत बरोबर नाही, तर 10-15 मिनिटात व्हिडिओ होईल. मित्रांनो, तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. वसमत तालुक्याचा आठवडी बैल बाजार आहे मित्रांनो. तर खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो जोड आलेले आहेत. तुम्हाला लहान मापाचे गोरे आणि मोठ्या मापाचे गोरे आणि चांगले चांगले बैल जोड दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन असेल, चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला मित्रांनो कोण नवीन असेल तर फॉलो करा. पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आलेले आहेत. ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर गोरे आलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण मित्रांनो मोठ्या मापाचे लहान मापाचे गोरे बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, थोडी तब्येत खराब आहे. तर पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. हाईटला पण मित्रांनो अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली काय काय किंमत व्हायची?
1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगेल. तर दाताला कशा आहे?
4 4.
दाताला 4-4 आहे. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
गाडी वखराची पक्की.
गाडी वकरा हलक्या हाताने लावलेली आहे ना? लात मारीत नाही, डुबत नाही, एकदम शांत. तुमचं गाव कोणतं आहे?
लोखंडी पिपळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
79 72 21 40 43.
79 72 21 40 43. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. वसमत बाजारामध्ये मळकचे या ठिकाणचे मित्रांनो बैल जोड आलेले आहे आपल्या बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काय सांगली हो किंमत? तर मित्रांनो पाहू शकता पाठीमागून हाईटला पण अंगात पण मित्रांनो खांदी शिंगाला पण सारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची? 1,35,000 किंमत सांगाल. दाताला कशी आहे आता? दाताला 6 आहेत. कामाची गॅरंटी कशी आहे?
त्या माझे फुल आहे.
कामाची फुल गॅरंटी आहे. लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत. तर गाव तुमचं मळक आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
व्यंकटे फोन नंबर सांगतो.
फोन नंबर सांगा. 74 99 21 43 11.
99 21 43 11.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना मित्रांनो? व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचा जोड आहे. आपल्या वसमतच्या बाजारामध्ये खिलार पण बैल येतात मित्रांनो, एक नंबर बैल येतात. यांच्यापाशी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे खिलार बैल येतात. जोड पाहू शकता आज आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण खांद्याला खांदी शिंक पण एक सारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता. सौदा पण चालू आहे जोडीचा.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता महाराजाच्या दावणीवर आलेला आहे. तर 1 लाख किती म्हणले हो?
20.
1,20,000 किंमत सांगायला. दाताला कशा ते?
सहा सहा आहेत.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी कशी यायची?
फुल काला लावून घ्या.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
गॅरंटी पक्की राहील.
हो, पक्की पक्की.
तुमचा फोन नंबर सांगा.
9921136024.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
होईल ना.
मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पाठीमागून पुढून पाहू शकता, सोडून पण दाखवलेलं आहे तुम्हाला. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीवरचा जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण कलर पण एकसारखा आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. घे समोर घे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगितलं दादा किंमत याची?
95,000.
95,000 रुपये किंमत सांगेल. तर दाताला कशा दे? दाताला आलेत का? दाताला सहा सहा आहेत आहे ना? हा, सहा सहा दाताला आहेत. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामा सर्व गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सर्व सर्व गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
8999824844.
ते व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात, कॉल करू शकता तुम्ही. ठीक. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बळू चौरे यांच्या दावणीवरचा जोड आहे. आज काळ्या जांभळ्यामध्ये मित्रांनो जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, खनिशिंग पण पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. काय सांगली याची किंमत?
याची 31
1,30,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कसं आहे ते? दाताला दोन दोन आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
लावून.
लावून उमाट्या एखादा दगड बांधून, दगड बांधून हलक्या हाताने चालतात, लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
नाही नाही, दगड बा.
तुमचा फोन नंबर सांगा.
9921 84 22 71.
9921. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोपीनाथ भाऊच्या दावणी आलेला आहे. तर जोड सोडलेला आहे मित्रांनो, पाहू शकता, एक नंबर आहे. इकडे की दादा, हाईटला पण अंगात पण मित्रांनो एकसारखा जोड आहे. मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीचे जोड असतात. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात दादा. काय सांगतात किंमत दादा याची?
त्यांचे सांगाल दादा 1.5.
1,05,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कशा ते?
दाताला आले तीन.
दाताला आलेत का नेमकेच? कामाची गॅरंटी कशी राहील याची?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
हा, उमाटे का दगड म्हणून?
दगड बांधून माझ्या वजन.
हा, दगड म्हणून कामाची गॅरंटी पक्की राहील. लात मारीत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
बाईनं सोडू द्या तर नंतर पैसे द्यायचे.
तर तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9579 373692.
9579 373692.
हा, काय अडचण नाही, कमी जास्त होईल.
तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला हे जोड पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. ठीक तर मित्रांनो, जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही आज. आज फक्त 15 मिनिटाचा व्हिडिओ होईल मित्रांनो. तुम्हाला असे मोठ्या मापाचे बैल सोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे घ्या, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. यांच्यापाशी मोठ्या मापाचे टॉप क्वालिटीचे मित्रांनो बैल असतात. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, यांच्यापाशी फक्त मोठ्या मापाचे बैल असतात. काय सांगली या जोडीची किंमत?
41.
मित्रांनो, 1,40,000 रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दाताला कशा आहेत?
6 6.
दाताला सहा सहा आहेत. कामाची गॅरंटी कशी राहील याची? उभाटे कामाची गॅरंटी पक्की, लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत. दाताला किती म्हणले?
6 6.
दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा.
नागोराव सखाराम जाधव.
तुमचा फोन नंबर सांगा.
77 96 40 88 23.
हां हां कमी जास्त किंमत होईल ना? गॅरंटी पक्की, लात मारत नाही, डोळत नाही, पक्की गॅरंटी राहील ना? तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये लहान वासर लाल खंदरामध्ये खूप आलेले आहेत बाजारामध्ये. तर काय सांगली व्हायची किंमत?
25,000.
25,000 रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आहेत?
दाताला नाही.
अवधात आहे ना?
हो.
कामाला पेटवली नाही कशाला? माझ्या लात मारत नाही, डोळत नाहीत ना?
नाही ना, काहीच नाही.
शांत आहे.
हो, शांत.
गाव कोणते तुमचं?
निळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
96 23 22 14 60.
96 23 22 14 60. कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
मित्रांनो, अवदातामध्ये कामाला पेटवलेली नाही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. लाल खंदारामध्ये आहे. शकता एक नंबर जोड आहे. दाताला दोन आहे, एक दोन कोणता आहे?
दोन्ही आहे.
दोन्ही आहे आणि पलीकडे चार आहे. मित्रांनो, कामाची गॅरंटी कशी यायची?
गाडी वखराला.
गाडी वखराला पक्का धरलेला आहे. तर किंमत किती म्हणले?
65.
65,000 किंमत सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, काय समधी गॅरंटी.
लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत. समजी गॅरंटी राहील. मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा.
96 37 320 360.
तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एक एक दोन एक चार आहे. मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. गाडी वखराची गॅरंटी कामाची. मित्रांनो पाहू शकता एक नंबर जोड आहे. मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. खंदेशिंग एकसारखा जोड आहे. शेतकऱ्याचा मित्रांनो हा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सर, काय सांगली किंमत तिची? 1,10,000 किंमत सांगाल. दाताला कशा दे? दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी कशी यायची? वखरा चालतात हा दगड बांधून ना. लात मारत नाही, डोळत नाही, एकदम शांत. तुमचं गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा. 92.
89 75 83 89 07 83.
कमी जास्त किंमत होईल ना? मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. दाताला दोन आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर जोडाही नाही.
नाही नाही, एक नाही.
एकटं कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली याची किंमत?
हा, 45.
45,000 रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आलीत का?
हा, दाताला आले.
दाताला आलेला आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
हा, तळणे.
फोन नंबर सांगा तुमचा.
हा, 88 20 9 16.
हां, किंमत किती म्हणली?
45.
45,000 रुपये किंमत सांगाल. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
हा, कामात संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी, पक्की गॅरंटी आहे ना?
पूर्ण मारायची कामाची समधीच.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. काय सांगितलं दादाची किंमत?
किंमत 50,000 रुपये.
किंमत 50,000 रुपये सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? दाताला कसं आहे? जुटले का? कामाची गॅरंटी कशी राहील याची? कामाची मित्रांनो फुल गॅरंटी मिळेल. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 90 22.
ते पिलू बाबा सोयऱ्या संग जायचं येड्या आणि करायला.
हा.
74 43 52.
90 22 74 43 52. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये लाल लाल खंदा गोरे खूपच आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगली किंमत याची?
75,000.
75,000 किंमत सांगाल तर दाताला अवधात आहेत ना?
10,000.
कामाला पेटील नाही?
कामाला नाही पेटली.
गाव कोणतं आहे तुमचं?
देगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9765916532.
ठीक आहे, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. दोन्ही पण लाल खंदार आहेत ना? दोन्ही पण लाल खंदार आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकता महाराजाची मित्रांनो एक एक किल्ला जोडाचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि एक जोडा मित्रांनो मोठ्या मापाचा जोड आहे. पाहू शकता मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काय सांगली याची किंमत?
21.
1,20,000 रुपये किंमत सांगेल तर कामाची गॅरंटी कशी?
फुल काला टायरला 3 टन टायर वडेले.
3.5 टन मित्रांनो ऊस ओढलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
9921136024.
कमी जास्त किंमत होईल ना?
होईल ना, होईल.
लात मारत नाही, होत नाही, एकदम शांत.
काय काय गव्हर्नमेंट.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, मी जास्त का मोठा व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की मार्केट थोडं डाऊन झालेलं आहे मित्रांनो. जास्त का बैलजोड आलेले नाही बाजारामध्ये. तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बैलजोड दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10 मिनिटाचं 10-11 मिनिटाचा जवळपास व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. अशी जवळपास संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ थांबवतो इथं. आपला बुधवारचा बाजार कुठला नाही, आपला गुरुवारचा बाजार खंडोबा बैल बाजार आहे. खंडोबा बैल बाजारामध्ये भेटूया.